नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल कृषी किरणमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच PMFBY योजनेअंतर्गत आपण जो आपल्या पिकाचा खरीप असो, रब्बी असो किंवा हवामानावर आधारित फळपीक विमा असो, जो काही विमा आपल्या पिकाचा आपण काढलेला आहे त्या विम्याची स्थिती आता काय आहे, claim ची स्थिती काय आहे किंवा आपण जो नुकसानीचा जो पंचनाम्यासाठी इंटिमेशन दिलेली असते त्याची स्थिती काय आहे, तर हे आपल्या मोबाईलवर आपण सहज कसं जाणू शकतो किंवा आपल्याला कशी माहिती याची मिळू शकते याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग मुख्य विषयाकडे आपण वळू. तर चला शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक विम्याची स्थिती पाहण्यासाठी आपल्याला जो वर स्क्रीनवर मोबाईल नंबर दिसत आहे तो मोबाईल नंबर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. मी PMFBY Chat म्हणून नावाने सेव्ह केलेला आहे. तर आपण आपल्याला जे सोयीस्कर पडेल, PMFBY Chat असेल, पीक विमा माहिती असेल, पीक विमा असेल, आपल्याला जे सोयीस्कर वाटेल त्या नावाने आपल्याला मोबाईल नंबर हा सेव्ह करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर सेव्ह झाल्यानंतर आपल्याला आपलं व्हॉट्सअप ओपन करायचं आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर इथं हिरव्या कलरच्या बॉक्समध्ये प्लसचं जे चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करून आता ज्या नावाने आपण ते मोबाईल नंबर सेव्ह केलेला आहे त्या नावाने तो सर्च करून घ्यायचा आहे. आता मी इथं PMFBY Chat म्हणून सेव्ह केलेला आहे, बघू शकतो PMFBY Chat पहिल्याच नंबरचं ऑप्शन आहे, हे ओपन झालेलं आहे. हे ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं आता हाय म्हणून मेसेज पाठवायचा आहे. तर आपण हाय म्हणून मेसेज पाठवू. मेसेज पाठवल्यानंतर लगेच तिकडनं रिप्लाय येणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने welcome to PMFBY chatbot, dear शेतकऱ्याचं नाव, गुड आफ्टरनून. त्यानंतर आपल्याला काय काय पाहायचं आहे तर इथं पॉलिसी स्टेटस असेल, इन्शुरन्स पॉलिसी असेल, या दोन समोर दिलेले आहेत. अजून बरेच ऑप्शन याच्यात सी ऑल ऑप्शनमध्ये आहेत, तर आपण बघूया. सी ऑल ऑप्शनवर याच्यावरती आपण आता क्लिक करूया. बघा, क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता policy status, insurance policy, crop loss intimation, crop loss intimation status, crop, त्यानंतर claim status, त्यानंतर तिकीट स्टेटस, प्रीमियम कॅल्क्युलेटर म्हणजेच आपल्या विम्याला किती प्रीमियम बसणार आहे ते पण इथं आपण चेक करू शकता. आता सुरुवातीला आपण एक दोन सर्व्हिसेस आपण इथं बघूया. आपण जे पाहायचं आहे ते याच्यात बघू शकता. आपण आता इथं पॉलिसी स्टेटस बघूया. तर आपण पॉलिसी स्टेटसवर क्लिक करायचं आहे.
पॉलिसी स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिकडनं रिप्लाय येईल. तर इथं बघू शकता, इथं आपल्याला दिलेलं आहे की रब्बी 2024 आणि खरीप 2024. आपल्याला कोणतं हंगामाचं स्टेटस बघायचं आहे आणि जर याच्यापैकी बघायचं असेल तर तिथं क्लिक करायचं आहे आणि जर बाकी सर्व ऑप्शन बघायचे तर सी ऑल ऑप्शनवर याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. तर आपण सी ऑल ऑप्शनवर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता रब्बी 2024, खरीप 2024, रब्बी खरीप 2023 दोघं, रब्बी खरीप 2022, रब्बी खरीप 2021 आणि अजून खाली पण लोडमोरमध्ये अजून येतील. तर आपल्याला ज्या वर्षाचं आपल्या विम्याचं स्टेटस बघायचं आहे तर त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. आता आपल्याला 2024चा रब्बीचा विमा जो आहे त्याचं बघायचं आहे, तर आपण रब्बी 2024वर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला खाली रिप्लाय येईल. बघू शकता, हे रब्बी 2024चे जे विमे आहेत मी काढलेले त्या विम्याचे डिटेल्स इथं आलेले आहेत. आपला पॉलिसी ID असेल, ॲप्लिकेशन नंबर असेल, कोणत्या शिवारामध्ये गावामध्ये आपण त्या विमा काढलेला आहे, कोणत्या पिकाचा विमा काढलेला आहे, कोणत्या सर्वे नंबर गट नंबरवर तो काढलेला आहे, त्यानंतर त्याची सम इन्शुअर रक्कम म्हणजे त्याचा जो विम्याचा कव्हरेज आहे तो दाखवलेला आहे, त्यानंतर आपण किती क्षेत्रावर विमा काढलेला आहे, बऱ्याचसे डिटेल्स इथं दिलेले आहेत. तुम्ही किती प्रीमियम भरलेला आहे, त्यानंतर तुम्ही कोणत्या कोणत्या गटावर जो काढलेला असेल ते ते गट इथं रीड मोरमध्ये आपल्याला दाखवणार आहेत. म्हणजे आपण जेवढेही गटांवरती विमे काढलेले असतील रब्बी 2024मध्ये तेवढे ते दाखवणार आहेत. तर अशा पद्धतीने हे आपल्या पॉलिसीचं स्टेटस. जर आपल्याला अजून पुढे काही पाहायचं असेल तर कंटिन्यू करायचं असेल तर येसवर क्लिक करायचं आहे आणि जर कंटिन्यू करायचं नसेल तर नोवर करायचं आहे. आता आपल्याला कंटिन्यू करायचं आहे तर इथं येसवर क्लिक करूया. पुन्हा आपल्याला ऑप्शन दाखवेल, हे बघू शकता. आता इथं आपण पुन्हा सी ऑल ऑप्शन याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण बघूया इथं की claim status, आपण जे विम्याचे claim झालेले असतात त्याचं स्टेटस बघायचं तर claim स्टेटसवर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं मेसेज येणार आहे, रिप्लाय येणार आहे. अशा पद्धतीने रब्बी 2024, खरीप 2024 सी ऑल ऑप्शनमध्ये ह्या पूर्ण वर्षाचे दाखवलेले. तर आपण आता मागच्या वर्षीचे रब्बी 2023चा claim status बघणार आहोत. तर आपण रब्बी 2023 या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला रिप्लाय येईल. रिप्लायमध्ये आपल्याला 2023चे जे काही विमे असतील त्याचे claim चे स्टेटस आपल्याला दाखवत आहे. तर बघू शकता, ॲप्लिकेशन नंबर असेल, claim status असेल, claim paid through DG claim, तर कशा पद्धतीने claim आपला पेड झालेला आहे, claim ची अमाऊंट, पैसे किती मग आपल्या अकाउंटमध्ये पडलेले आहेत, त्यानंतर claim टाईप, त्यानंतर पेमेंट मोड, तर पेमेंट आपलं आधार बेस आहे का अकाउंट बेस आहे हे पण याच्यामध्ये दाखवलं आहे. त्यानंतर आपण जेवढ्या काही ज्या काही गटांवर विमे काढलेले असेल प्रत्येक गटवाईज किती claim झालेला आहे, कोणत्या मोडवर ते पेमेंट झालेलं आहे, अशा पद्धतीने आपल्या claim च्या डिटेल्स आपण मागच्या ज्या ज्या वर्षी आपण हा नंबर देऊन विमे काढलेले त्या त्या वर्षाचे डिटेल्स आपल्याला बघता येणार आहेत. तर आपल्याला पुन्हा जर काही डिटेल्स बघायचे असतील तर आपण येसवर क्लिक करून पुन्हा अजून आपल्याला सिलेक्ट करून बघायचं आहे, अन्यथा आपण नोवर क्लिक करून याला डिस्कंटिन्यू करू शकतो. आता माझे जवळजवळ दोन स्टेटस बघितले गेले आहेत, मी इथं नो करतो. नो केल्यानंतर बघू शकता पुन्हा रिप्लाय येईल की आपण ही सर्व्हिस वापरल्याबद्दल फीडबॅक म्हणजेच आपला अभिप्राय, तर सर्व्हिस कशी वाटली, एक्सलन्स, गुड, आपल्याला इथं रिमार्क द्यायचा आहे. तर आपण इथं एक्सलन्स म्हणून दिलेलं आहे, बघू शकता. आता बघू शकता की तुम्ही ही सर्व्हिस वापरल्याबद्दल धन्यवाद, अशा पद्धतीचं मेसेज आपल्याला आलेला आहे. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्या विमाची स्थिती, claim ची स्थिती, अजून काही बऱ्याचशा सर्व्हिस आहेत यामार्फत आपण बघू शकतात. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला सतत भेटत राहणार आहेत.
सबस्क्राईब करून घ्या.
तरी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.